ए आई, चाल.
सोडा. ए ए अरे अरे कुठे ए, अरे कुठे आणलंय? ए, सोडा. ए कळत नाहीये. ए सोडा मला, सोडा. हे पहिले सोडा, डोळ्यावरच आहे, डोळ्यावरच सोडा. कोणात तुम्ही? कोणात कोणात? मला कशाला इथे आणलंय?
ए बापरे, हे बघ, जे सगळं आहे ना ते भाई समजवाल, आणि भाईला ना तुझ्याकडे गाणं शिकायचं आहे, समजलं?
कोण भाई तुमचा?
बापरे, सांगाल तो आल्यावर.
भाई, ओ भाई,
काय दादूस एकदम भारी ना? चेंज करायचा काय? आपण अरे गुजरी गुजरी
नाही भाई, भाई नाही, नाही भाई, ए पकड रे.
अरे गुजरी गुजरी, मग तुझी जॉर्नी कशी झाली?
काय?
जॉर्नी जॉर्नी इथपर्यंत तो प्रवास आहे तो कसा झाला? तारास बिराज काय झाला नाही ना यांच्याकडनं?
अरे येताना या तुझ्या मुलांनी अशी जरा ओढाताण केली माझी एकदम.
वाडातान माझ्या गुजरी, माझ्या गुजरीची वाडातान आता ठोका तुम्हाला इथं.
नाही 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 म्हणजे ते डोळ्यावर पट्टी बांधून त्याने मला सुखरूप इथपर्यंत आणलं. रागवायचं काय काम नाही, रागवायचं काम
बघितलं केवढा देव माणूस आहे.
नाही.
पाया परा पाया,
ए नाही, उचल रे तुम्हाला. स
ते माझ्या पुरतं होत.
स स मला
तू पाहुणा आहे ना, पाहुण्यासारखाच राहा.
हा, पण मला इथे कशाला बोलावलंय?
ते आपल्याला ना तुझ्याकडून ते शास्त्रीय गाणं बोलून घ्यायचंय.
कुठलं?
शास्त्रीय गाणं
एकतर ते शास्त्रीय नसतं, ते शास्त्रीय संगीत असतं.
मग
ते
हा तेच ते असं करून ते विवळतात ना, ते सुरा आवळतात ते ना ते
सुरा नाही त्याला सूर असं म्हणतात, आणि आवळणं नाही त्याला आळवणं म्हणतात. उदाहरण दाखवतो तुला.
हा
घे छंद मकरंद घे घे छंद मकरंद ग. अरे काय करतोय तो? काय करतोय साहेब?
अरे गुजरी, आता तू तोंडा नाही गाणार मग पैसे पण तोंडातच टाकणार ना. आणि ते आता हे केला ना ते लय भारी. ते आपल्याला गाणं बोलायला शिकव.
गाणं बोलायचं नसतं, गाणं गायचं असतं. आणि तू जो कोण असशील ना भाई बी, मी तुला घाबरत नाही. मी सुद्धा गाणं चुंबक आहे.
कोणी शिवाय दिलं तुला ही?
एवढी घाणेरडी शिवी कोणी दिलं पंटर लोक तुम्हाला आता तिथं पाहिजे गाणं चुंबक म्हणजे
ए ए ए शिवी शिवी नाही आहे ती, शिवी नाही, पदवी आहे, पदवी.
पादवी परत दुसरी शिवी पण आण त्याला, आण इकडे, आण त्याला.
पदवी नाही रे, पदवी, पदवी म्हणजे ती अशी मानाने बहाल केलेली असते, शाबासकी असते ती. गाणं चुंबक म्हणजे मी असं गायला लागल्याच्या नंतर असे चुंबकासारखे लोक असे असे माझ्याकडे आकर्षित होतात, कळलं काय? आणि तू कोण असशील तो असशील भाई वगैरे, तुम्ही असभ्य आहात, असंस्कृत आहात, म्हणजे पैसे असे तोंडात वगैरे कोणता. मी तुम्हाला संगीत शिकवणार नाही, मी निघालो, मी निघालो.
ए ए अरे ये येडे लोक, अरे काय रिस्पेक्ट बिस्पेक्ट आहे की ना तुम्हाला? हा डायरेक्ट गुजुरीला घोडा लावला. हा ए तू इथे गुजुरी, अरे तू पण काय यांच्या नादी लागू नको, येडे खोपडीचे, मागे पुढे बघणार ना डायरेक्ट ठोकून देतील. कसं माहितीये का, जसं माझ्या मनात तुझ्याबद्दल रिस्पेक्ट आहे ना, तसं पण त्यांच्या मनात माझ्याबद्दल पण काहीतरी रिस्पेक्ट आहे ना. हा म्हणून तू काहीतरी, तू पण हिसाबामध्ये राहा, समजलं?
बस शिष्या बस, तेच बस शिष्या बस.
शिष्य ना शष्या शष्या.
काय म्हणजे ज्ञान किंवा संगीत असं दुसऱ्याला शिकवल्याच्या नंतर त्याचा प्रसार आणि प्रचार होतो, हे एक असतं. आणि मला ही तुझी शिकण्याची जी वृत्ती आहे ते बघून मला तुझं कौतुक वाटतं.
<laughs> कौतुक बिवतुक आणि शिक्षण बी असं काय नाही आपल्याला. आपल्याला काय छंद बिंद आवड बिवड नाही. ती आपली सुशी आहे ना, आपली लवर सुशी, हा म्हणजे वन साइडच लव आहे आपला.
कोण सुशी?
म्हणजे ती कशी माझ्या घरासमोरून जाते ना बाईकवरून गदा घेऊन, गदा गदा ती गदा असते ना, ते असं असतं आणि मग त्याला बांबू असतं,
काय गे? गध्या, गधा नाही तो, त्याला तानपुरा म्हणतात, तानपुरा.
<laughs> ते घेऊन जात. अरे तिला पण गाण्याची लय आवड आहे रे, लय आवडते तिला.
हा
तिला मी परवाच प्रपोज टाकला तर ती मला काय बोलली माहितीये काय, लायकी काय लायकी तुझी लायकी, मी फक्त शास्त्रीय संगीत येणाऱ्या पोराबरोबर लग्न करणार, म्हणून तुला बोलवलंय बाबा, तू टाइम नको खोटी करू, हे सुरू झाले तर वाट लागेल तुझी.
नाही नाही नाही, शिक शिकवतो शिकवतो शिकवतो.
सुरू
बरं, शास्त्रीय संगीतात कसं असतं की सगळ्यात महत्वाची असते ती म्हणजे पेटी.
मग आधी सांगायचं ना गुजुरी यार, तू ना लय टाइमपास केला. ही घे एक पेटी बस,
हे काय ठेवलेस तू?
कमी आहे, ही घे दोन पेटी. गुजरीत तुझा रेट लय आहे रे. हा दोन पेटी म्हणजे खूप होता माहितीये का. मी बार मध्ये गेलो आणि एका सिंगरला असे दोन हजारची नोट दाखवली की डायरेक्ट कुमार सानू गातो. तू दोन पेटी म्हणजे लय रेट वाढवून ठेवला.
अरे पेटी म्हणजे ही पेटी नाही रे, तू समजतोय ती पैशांची पेटी, आणि मी जी सांगतोय ती सुरांची पेटी, सप्तरत्नांची पेटी. ह्या तुझ्या ह्या तुझ्या माणसांनी मला इकडे घेऊन येताना गाडीत भरली ना ती पेटी.
अरे पंटर लोक, ह्याच्या गाडीमध्ये तुम्ही काय भरली ना पेटी ते घेऊन या ना यार. तुम्ही पण ना टाइमची खोटी करताय. मग तुम्ही आल्याला मला सांगायचं ना मग तसं, मला कसं कळत नाही म्हणजे.
कळत नाही तुम्हाला साध्या साध्या गोष्टी. अरे म्हणजे पेटी म्हणजे कळायला पाहिजे तुम्हाला.
अहो आता आमच्या भाषेमध्ये पेटी म्हणजे वेगळं असतं.
कुठली तुमची भाषा मला शिकवताय?
आता हीच आमची, मी बोलतो तीच आमची भाषा.
भाषा शिकवत, हीच भाषा, हीच भाषा कुठे शिकलात तुम्ही? कुठली शाळा?
आला आला नका हे करू, आला आला.
गुजुरी, हिला पण पेटी बोलतात?
हिलाच पेटी म्हणतात. हा, हिलाच पेटी म्हणतात. हिला हार्मोनियम सुद्धा म्हणतात.
हमरो हमरो
हार्मोनियम,
हमरो
हार्मोनियम.
हमरो.
हा, अरे ज्या माणसाला आपण कुठलं वाद्य वाजवणार आहोत ते बोलता देखील येत नाही, त्याला आम्ही गाणं शिकवायला चाललोय. वा वा, हा बोल.
ए भाई तू इकडे ये, इकडे इकडे.
हा
भाई दोन मिनिटं गुप्तगू करतो याच्या बरोबर.
हा
हा कर, काय करताय?
गुप्तगू.
थोडंच करा.
हा ए भाई तू आधी शिकला नाही आहे, त्यातला उगाच त्रास देऊ नको, कळला ना? त्याची जर सटकली ना आई शपथ तुला इथं उभा आडवा करेल, कळला ना?
ठीक ठीक आहे.
हा हा जा चल
हमरो तो हमरो, हमरो काय जात आहे?
जा.
ए गुजुरी, हे पेटीवर झेब्रा क्रॉसिंग कशाला आहे?
ओ झेब्रा क्रॉसिंग नाही, सूर आहेत ते सूर. हे असं बटन दाबलं ना की असा आवाज येतो.
आईच्या गावात आईलो वाटतं पंटर लोक आवाज परत काढून दाखव.
हा
आवाज आवाज आईचा अरे खरं तुला आवाज येतो ना?
हा, हे असं बटन दाबलं ना, पण हे बटन दाबल्याच्या नंतर आवाज येण्यासाठी, सूर येण्यासाठी हे दाबायला लागतं.
हा, याला काय बोलतात?
ह्याला भाता म्हणतात.
काय बोलतात याला?
भाता.
भाता, याला डाळा, याला लोणचा आणि याला भाजा.
हा,
मला गंडवतो गंडवतो काय ते सोडतो. मला असं एवढंच सांग की हे कशाला खेचायचं?
म्हणजे ह्या भात्यातनं अशी हवा भरली ना की इकडे असा आवाज येतो, आणि हा भाता असा हलवला की आतमध्ये हवा शिरते.
अरे पण जर पेटीमध्ये एवढंच गरम होत असेल तर हे हलवण्याची काय गरज? आपण फॅन बसवूया ना, हवा खेळती राहील मस्तपैकी. हे फॅन घेऊन येता पटकन.
पेटीचे शिक्षण संपलं, संपलं. हं? बस झालं, खूप झाली, खूप पेटी शिकलो आपण. आपण आता सुरांकडे जाऊया, ठीक आहे?
चालेल, ये सुरा दाखवतो.
चला. <clears throat> हे बघ, ए तो तो नाही, जागेवर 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 जागेवर, चल जागेवर.
सुरांकडे जाऊया ना आगे. गुजुरी तूच बोलला ना सुरांकडे जाऊया.
सुरा, तो सुरा वेगळा, हे सूर वेगळे. हा बघ,
तुम्ही पण मला फालतू काय पण शिकवू नका, डायरेक्ट गाणं शिकवा ना.
चल गाण्यावर येऊया आपण.
हा चालेल.
हा. <clears throat> हे सुरानो चंद्रभा, हे सुरानो चंद्रभा, चांदण्यांचे कोश माझ्या, चांदण्यांचे कोश माझ्या, प्रियकराला पोचवा, प्रियकराला पोचवा. हे सुरानो चंद्रवा, हे सुरानो चंद्रभा.
क्या बात है.
हम्म? हम्म?
गायचं
हा? बस झालं, गाणं छान, गा- गाणं संपलं, गाणं शिकून संपलं.
हे.
तुम्ही दुसरं दुसरं गाणं घ्या. तुम्ही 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 काम करा, तुम्ही अं, नाच रे मोरा नाच आंब्याच्या वनात नाच ते गाणं गा. हा, सो- सोपं सोपं.
अरे गुजरी, मी काय बोलतो त्यापेक्षा हल्दीचं गाणं सांग ना कुठलं तरी.
कुठलं?
हल्दीचं कुठलं पण. त्या बघ आहे ना. अरे हल्दीचंच गाणं लागतं बाबा. मी तुला सांगतो कुठलं माहितीये का? शिट्टी वाजली आणि गाडी सुटली, सिटी वाजली गाडी सुटली, शिट्टी वाजली गाडी सुटली आणि पदर गेला वर. पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर. शिट्टी वाजली गाडी सुटली, शिट्टी वाजली.
हे लोकगीत आहे, लोकगीत. आ तुला शास्त्रीय संगीत शिकायचंय ना माझ्याकडनं, हे लोकगीत आहे. नको ते काय सांगतोयस मला?
हे बघ गुजरी, तू माझ्या समोर आवाज वर करून बोलू नको.
आवाज वर करून तर मी बोलणार, आणि वेळ पडली ना तर
थांब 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 बोलत होतो ना, कशाला माती खाल्ली? हे काय केलं
असं विचारलं तर परत एक बार.
आता विचारलं ना तरी पण फोडला. पण आपल्याला तू लय आवडला गुजुरी, लय आवडला तू.
हम्म.
आतापर्यंत असं प्रेमानं आपल्याला कोण बोललंच नाही, हक्कानं फणकवलं पण ना.
हम्म. हम्म.
गुजुरी तूच आता तूच मला गाणं बोलायला शिकवणार.
हम्म.
आता मी सुशीला फोन लावतो आणि तिला विचारतो तिला कुठला गाणं पाहिजे, तू बोलून घे काय ते.
हम्म. ए, मी कशाला बोलू तुझ्या त्या कोणाच्या सुशिका कुशी ती?
अरे बोल ना भाई, हे बस स्पीकरवर ठेवलाय फोन. हा हॅलो जानू.
हॅलो.
हा जानू ऐक ना, अगं मी तुला परवा प्रपोज मारला बा, तेव्हा तू मला बोलली की तुला शास्त्रीय संगीत येणाऱ्या पोराबरोबर लग्न करायचं आहे, तर मी का गुजुरीला आणलेलं आहे, त्याला सांग ना तुला कुठलं गाणं पाहिजे.
हां. हम्म, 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 हम्म. हॅलो गुरुजी.
हा बोल बेटा.
हॅलो. ॲक्च्युली माझी काही इच्छा नाही आहे अशी. माझ्या वडिलांनी मला अशी अट घातली आहे ना की शास्त्रीय संगीत येणाऱ्या मुलाशीच लग्न कर म्हणून.
हे बघ पण बेटा, या तुझ्या या मित्राला शास्त्रीय संगीत शिकता येईल असं मला तरी वाटत नाही.
एक्झॅक्टली, मला सुद्धा हे माहिती आहे की त्याला हे नाही जमणार आहे.
अगं शास्त्रीय संगीतासाठी एक बैठक असते, दहा दहा वीस वीस वर्ष लोक बैठक करून शिक शिकत असतात, आणि ह्याला दहा मिनिटाच्या स्किटमध्ये शास्त्रीय संगीत शिकून हवं आहे. नॉन्स.
हो ना, हो ना. अहो मी त्याला समजावलं पण तो माझी पाठच सोडत नाहीये.
आणि हे बघ सुशीला बेटा, तू अजिबा सुशीला
बाबा तुम्ही?
ठेव तू बेटा, हा ठेव बेटा, मी याला बघतो, मी आता शिकवतो व्यवस्थित.
हा हा.
आईच्या गावात. अरे गुजुरी, म्हणजे तू माझा सासुरी बुवा आहे. हे बघ, आता तुझ्याकडे दोनच पर्याय आहेत, दोनच पर्याय.
हम्म.
एक तर मला शास्त्रीय गाणं शिकव, नाही तर डायरेक्ट तुझ्या पोरीवर माझं लग्न लावून दे.
तो जरा छोटा तानपुरा देतोस, वाचतो ना तो, दे इकडे.
अरे हा, आपण वाचतो ना, ऐक घे.
हम्म. गळा असा घास नी तयार हो. हा तुला आता मी गाणं शिकवतो. हा तयार आहेस?
हा.